मासोळी विक्रीकरिता स्वतंत्र मासोळी बाजाराची जागा उपलब्ध करून द्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष रोशन फुलझेले यांची मागणी. kanhan-पिपरी नगरपरिषद मुख्याधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवेदन. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष रोशन फुलझेले यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने kanhan-पिपरी नगर परिषद मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांना भेटून निवेदन देऊन मासोळी विक्रीकरिता स्वतंत्र मासोळी बाजाराची जागा उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. kanhan-पिपरी येथील भोई ढिवर हे कित्येक वर्षापासून कन्हान नदीवरील मासोळ्या पकडून कन्हान शहरात विक्री करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. आजपर्यंत त्यांना मासोळी विक्रीकरिता मासोळी बाजाराची स्वतंत्र जागा नसल्याने हे लोक पिपरी रोड व कानपूर केमिकलच्या जागेवर मासोळी विक्रीचा व्यवसाय करीत आहेत. या पिपरी मार्गावर येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असल्याने वाहतुकीची समस्या निर्माण होते व वाहतूक खोळंबून हाणामारी होत आहे. येथील मासोळी विक्रेत्यांना त्यामुळे भयंकर त्रास सहन करीत असावा लागल्याने मासोळी विक्रीकरिता मासोळी बाजाराची स्वतंत्र जागा तात्काळ उपलब्ध करून समस्येचे त्वरित निवारण करावे, मासोळी विक्रेते व खरेदी करणाऱ्या नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष रोशन फुलझेले यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने kanhan-पिपरी नगर परिषद मुख्याधिकारी रवींद्र राऊत यांना भेटून व निवेदन देऊन करण्यात आली आहे. या प्रसंगी तालुका उपाध्यक्ष विक्की नांदुरकर, माजी तालुका अध्यक्ष नरेंद्र पांडे, विभागीय अध्यक्ष राहुल घाटे, प्रदीप मनगटे, धनराज ढेंगाळे, शिवनारायण सिंग, विनोद वाघधरे, विशाल थुटे, निखिल सिंग आदी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रतिनिधी ऋषभ बावनकर सोबत पुढाकार समाचार, kanhan, Nagpur.